ए आबुराव, कुठे गेला म्हणतो, कुठे गेला रे आबुराव? मी सांगतो ना, पुरा बायकोच्या मागच्या होते का तर.
इकडे का?
आबुराव, मी सांगतो ना, पुरा बायकोच्या मागच्या होते का तर. ये ना भाऊ, मगांपासून आवाज देऊन राहिलो मी. पुरा बायकोच्या मागचा होते का तर काम आहे.
अरे भाऊ, आलो ना भाऊ मी.
मगांपासून आवाज देऊन राहिलो, कुठे गेला होता?
कसं आहे भाऊ, मी नवीन नवीन गाडी घेतली भाऊ.
हो.
त्या नवीन नवीन गाडीला भाऊ मस्त चमकवलो भाऊ, मस्त पॉलिश मारलो, हा केलो भाऊ.
हो.
पण कसं आहे भाऊ, माझ्या एका मित्राने गाडी नेली भाऊ.
हो.
तो पूर्ण दारू पिऊन होता आणि भाऊ रोडाच्या कडेला नेऊन ठोकून भाऊ.
अरे रे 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 रे.
पूर्ण सत्यानाश केला भाऊ माझ्या गाडीच्या भाऊ.
भाऊ, तुला गाडीच्या त्याच्याजवळ लायसन नाही, त्याच्या वय कमी असल्या अशा लोकांना तू गाडी देशील तर असाच होणार आहे ना भाऊ.
अरे भाऊ, तुझी गोष्ट त्याला समजून सांगितली की भाऊ म्हणे मी स्पेशल ड्रायव्हर म्हणे भाऊ म्हणे.
हो.
तर ठीक आहे म्हणला, घ्या तुम्ही गाडी म्हणला.
हो.
पूर्ण गाडीच्या चुराचूर केले भाऊ त्यांनी पुढे आपल्या गाडीच्या.
अरे रे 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 रे, म्हणून विचार करायची वेळ आहे. कसं आपल्याला जागर हेच हाच अभियान RTO ऑफिसच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे.
हा.
रस्ता सुरक्षा अभियान म्हणजे कसं आहे, प्रत्येक रस्ता हा सुरक्षित असायला पाहिजे, प्रत्येक व्यक्ती हा सुरक्षित असायला पाहिजे, त्यासाठी हा अभियान राबवण्यात येत आहे भाऊ. या अभियानामध्ये आपण सहभागी व्हायला पाहिजे. त्यासाठी या लोकांसाठी आपण जागर म्हणून भाऊ म्हणून का म्हणतो,
उठा उठा माय बाप, दूर करूया ज्ञान, अंधश्रद्धा द्या सोडून, करू समाजाचं सोनं. आम्ही मांडला जागर, आम्ही मांडला जागर, आम्ही मांडला जागर, आम्ही मांडला जागर. हो.
भाऊ, हा जागर या लोकांसाठी, त्या या भारताच्या नागरिकासाठी, प्रत्येक गाडी चालवणाऱ्या नागरिकासाठी हा जागर आहे भाऊ.
हो.
कसा या अभियानामध्ये प्रत्येक नागरिकांनी सहभागी व्हावा आणि नियमाचे पालन करावा, हा या कार्यक्रमाचा मेन उद्देश आहे. हे गोष्ट तुला मला समजते, पण आपल्या गावच्या राजाला नाही समजेल भाऊ.
अरे भाऊ, आपल्या गावच्या राजा म्हणजे अंधेरी नगरी चौपट राजा भाऊ.
हो.
अरे आपल्या गावामध्ये सुस्वच्छ रोड बनवले आहेत भाऊ, स्वच्छ.
हो.
पण कसं आहे भाऊ, आपल्या राजा आपल्या दरबारातले लोक भाऊ, अरे एका गाडीवर दोन जणांची सीट असते भाऊ, पण ते ऐकत नाही.
हो. हो.
एका गाडीवर तीन जण चार जण मांडतात भाऊ, आणि नियमांचे सुद्धा ते उल्लंघन करतात भाऊ.
अरे भाऊ, 75 1 लाखाची गाडी घेतलो म्हणते तर दोघं जण कायले जाऊ म्हणते, आम्ही तिघ तिघ का चौघ चौघ बसून जाऊ म्हणते.
हा, याच्यानंच आपला गाव मांगरायला भाऊ.
हो.
अरे आपल्या गावात जर एखाद्या पोलीस बांधवांनी रोखल्या भाऊ गाडी, त्याले 3 13 9 18 सांगतात भाऊ.
हो.
असे आपले हे गाडी चालक असतात भाऊ.
अरे कसं आहे, जे RTO ऑफिसचे लोक आहेत ते आपल्या सुरक्षेसाठी विचार करतात बाबा.
हा.
अरे चांगला हेल्मेट घालून आपण गाडी चालवायला पाहिजे.
बरोबर.
अरे दोनच्या ठिकाणी दोनची कॅपॅसिटी तीन बसवला तर गाडी स्लिप होऊन ऍक्सिडेंट होऊन आपले प्राण जाऊ शकते.
हो.
ते गेल्या नाही पाहिजे म्हणूनच तर RTO office आपल्या नियमाचे पालन करायला सांगते.
बरोबर.
आणि ते नियमाचे पालन केला तर आपला परिवार ना आपण सुखी राहू शकतो बाबा.
हो भाऊ.
म्हणून वेळ आलेली आहे, म्हणून आपल्याला लक्षात ठेवायचे आहे, अभियानामध्ये सहभागी व्हायचे आहे. चला महाराजाला आपण बोलवू का?
बोलवलं पाहिजे.
<clears throat> बोलवायला पाहिजे ना. तू बोलव, मी चटकन जाऊन येतो, महाराजाला पटवतो. ठीक आहे, तू आवाज दे.
होशियार खबरदार, राजाधिराज योगीराज महाराज पधारे हे.
बोला प्रधानजी, आम्ही फार खुश आहोत.
प्रधानजी, तुम्ही फार खुश आता, आम्ही पण फार खुश आहोत.
तुम्ही खुश आहात? मी काय म्हणतो, मी राजा.
हा. हो.
प्रधानजी, आपण खुश आहात तर सगळे गोष्टी तिले नाही का, ती तिले बोलवा.
तिले?
हो.
ओ ये बाई, तुम्हाला महाराज बोलून झाले, ये बाई तू.
महाराज बोलावून राहिले म्हणजे तिले कायले बोलवून राहिला?
हा.
आपल्या राणी सरकारले बोलवा म्हणत होतो.
अहो, राणी सरकारले बोलवायचे आहे का?
हो.
बरं, ठीक आहे.
कसं आहे, राणी सरकार आपल्या परिस्थिती आपल्याला समजन तेव्हाच तर सगळ्या गोष्टीचा विकास होईल ना.
अहो, राणी सरकार आम्हाला म्हणतात की महाराज असल्यावर आमचं कोणतं काम आहे म्हणतात ते.
हा. अच्छा, तर ठीक आहे, पण आपल्या गावातील जनता, आपल्या देशाची जनता चांगली सुखी समृद्धी आनंदित व्हावी यासाठी आपला प्रयत्न असायला पाहिजे का नाही?
हा. प्रयत्न असायला पाहिजेत ना.
तर आपला बी काय तुम्हाला माहित नाही, आपल्या गावातील सगळे लोक नियमाचे, RTOच्या नियमाचे पालन करत आहेत का नाही प्रधानजी?
आपल्याला सक्षम राहायला पाहिजेत. महाराज, अहो आपल्या गावातले तर काय, प्रत्येक राज्यातले लोक नियमांचे पालन आता करायला लागले आहेत.
हा हा हा.
त्यांना माहीत झालं की आपण एकच्या जागी दोन बसवतो आणि एखाद्या जागी जर आपला ऍक्सिडेंट झाला तर संपूर्ण आपण पोलीस बांधवांकडे फेकतो भाऊ, असा विचार आहे भाऊ आपला.
तसा नाही चालणार प्रधानजी.
हा.
आता तुम्ही फरमान सोडा, सगळ्या लोकांना सांगा RTOच्या नियमाचे पालन करा.
हा.
RTOच्या नियमाचे पालन हे लोकांच्या सुरक्षेसाठी आहेत. सगळे नियम लोकांच्या सुरक्षेसाठी आहेत, त्याच्या पालन करणे आपली कर्तव्य आहे. बरोबर आहे का नाही?
अगदी बरोबर बोला. आत्ता जातो महाराज मी.
चला बिलकुल चला.
हो.
गाडी चालवा.
गाडी गाडी गाडी.
ओव्हरलोड.
ओव्हरलोड झाले, तिघच जण राहणं.
दोघं जण जा ना पहिले, बाबा पहिले दोघं जण.
दोघच जण, दोघच.
Stop stop stop.
हा, हातून आलो कार्यक्रम आता करून घरी. हे एक सूट पाठवायचे आहे म्हणून आता थोडं हात दाखव नाही, हात दाखव.
ए थांबा थांबा.
कुठले?
कॉलेजले.
दोघेच जण?
हो.
मी नाही येऊ का मग? नाही, गाडी नसो. ए येतो ना गा, अशी काऊन करते का?
हो, बस बस मग लवकर बस, चल बरोबर.
बस बस लवकर बस बस. चला चला, पोलीस रोकला आता.
रोको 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 रोको. हा, काय काय सुरू काय आहे तुमचं?
तीन नाही है यहाँ पे.
हेल्मेट कुठे गेला तुमच्या?
अजी आम्ही हेल्मेट.
हेल्मेट नाही ना, तुम्हाला चालान फाडावं लागेल याची.
अजी असं नको करा ना.
नाही नाही नाही, तुम्हाला चालान फाडावं लागेल. घ्या चालान घ्या.
यावेळेस जाऊ द्या यार,
जाऊ द्या ना, जाऊ द्या ना.
नाही नाही, हे चालान द्या, कोर्टामध्ये चालान भरायची आहे तुम्ही.
जाऊ द्या ना, काय नाही कॉलेजला वेळ होत होती म्हणून.
पैसे घ्यायचा
अजी अजी 100 रुपये घ्या जी, जाऊ द्या.
अजी द्या.
नाही नाही, कसं तुम्ही
अजी आमच्याकडे 100 रुपये घेऊन घ्या ना जी.
हो ना, घेऊन घ्या.
बघा, RTOने नियम तुमच्यासाठी सुरक्षेसाठी बनवलेले आहेत. तुम्ही सुरक्षित राहण्यासाठी हे नियम म्हणा. तुम्ही नियम तोडत आहात. जर मी आज तुमचे पैसे घेऊन सणाने जर तुम्हाला सोडला तर तुम्ही भविष्यात तुमच्या प्राण जाऊ शकतो. 100 रुपये देऊन तुम्ही तुमच्या प्राण तर मी वापस आणू शकत नाही ना. म्हणून तुम्ही नियमाचे पालन करा. जे चालान दिलेले आहे ते नियमासाठी आहे, तुमच्या सुरक्षेसाठी आहे. म्हणून या पालन तुम्ही करा आणि आपल्या समाजाचं सोनं करा. हे घ्या चालान, ठीक आहे?
हो चला.
चला जा तुम्ही.
बस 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 ना हो, काय नाही ना, बस नाही.
हा
आज मुलं तर म्हणा, पण मुली पण आता तीन तीन चार चार सीट चालत.
ब्रुम ब्रुम ब्रुम.
या असं नको.
आता पडू ना.
हा.
ब्रुम.
अरे अरे अरे, अरे ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाला, उचला उचला उचला. अरे तुम्हाला तर मी सांगितलं होतं ना, तुम्ही काय असं असं काय करू नका म्हणून. तुम्ही ट्रिपल सीट गेले आता, तुम्ही नियमाचे पालन नाही केलेत. बघा, दोन सीटाच्या ठिकाणी तुम्ही तिसरी सीट जर घेत असाल तर तुम्हाला अडचणी होऊ शकतात. अडचण झाली का नाही तुम्हाला? आता किती तुम्ही आता किती मोठा अपघात वाचला तुमच्या. थोडा गेली तर गोष्ट ठीक झाली, नाही तर तुमच्या प्राण जाऊ शकत होता. म्हणून RTOचे नियमाचे पालन करा, हेल्मेट वापरा, हेल्मेटच्या त्याचबरोबर रस्ता ओलांडताना व्यवस्थित गाडी चालवताना लक्ष देऊ का, मोबाईलवर फोनवर बोलू नका आणि नियमाचे उल्लंघन करू नका. ठीक आहे, तुम्ही तर करा, तर सगळ्या लोकांना तुम्ही सांगा, चला चला हो चला हो चला हो, नियमाचे पालन करा हो, या देशाचे मालक हो, नियमाचे पालन करा हो, हो हो, करा हो करा हो करा हो, नियमाचे पालन करा हो, या देशाचे मालक हो, नियमाचे पालन करा हो, हो हो. म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय आणि RTO विभाग गोंदियाच्या वतीने हे पथनाट्याचे कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये वापरल्या. रस्ता सुरक्षा अभियानात प्रत्येकाने सहभागी व्हावे आणि या संपूर्ण अभियानामध्ये सहभागी व्हावे. धन्यवाद.
ओके.